जय Shri Ram, हर हर महादेव. मी सचिन पाटील. दहीहंडीचा उत्सव, गोविंदाचे थरचे थर हे जल्लोषात लागलेत. हा उत्सव जल्लोषात पार पडला, आपण सगळ्यांनी तो बघितला. गोविंदाच्या थरांची नेहमीच चर्चा होते, आपल्याला कल्पना याची. डॉक्युमेंटरीज बनवल्या जातात कशा पद्धतीने गोविंदा पथकाने थर रचवले आणि वरच्या थरातून एखादा मुलगा खाली पडला, कशा पद्धतीने त्याला इजा झाली आणि त्याचं आयुष्य बर्बाद झालं. या आशयाच्या डॉक्युमेंटरीजसुद्धा आपण बघितल्या असतील. गोविंदाच्या थरांवर बंदी यावी, ते याला साहसी खेळांमध्ये सामील करण्यात यावं पर्यंत सगळ्या चर्चा आपल्या महाराष्ट्रामध्ये झाल्या गोविंदाच्या थराबद्दल. म्हणजे एखादी परंपरा जर का चालत आलेली आहे, त्या परंपरेवर आक्षेप घेत डॉक्युमेंटरी बनवण्याची पद्धत कदाचित भारतातच असेल असं मला वाटतं. इतर देशांमध्ये बुलफाईटसारखे प्रकार आहेत. रेडे मागे धावतात किंवा बैल मागे धावतात तुमच्या, तुम्ही पुढे धावता. फार पुढारलेल्या सुधारित देशांमध्ये अशा पद्धतीचे खेळ आहेत, जीवघेणे खेळ आहेत. तिथे एखाद्या बैलाने धडक मारून एखाद्याचा जीव गेला, त्याच्यावर डॉक्युमेंटरी बनली असेल असं मला क्वचितच वाटते की तिथे कुठल्या एन जी ओजनी आणि काही लोकांनी तिथे आक्षेप घेतला असेल की अशा पद्धतीने हा पारंपरिक खेळ रद्द करण्यात यावा, हा अमानवीय आहे, अमानुष आहे. पण आपल्या देशामध्ये हे जे जेही रिकामचोट समाजसुधारक आहेत त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे. अपघात हा कसाही होऊ शकतो, अपघाताला काही अपघात सांगून होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्रिकेट खेळताना सुद्धा म्हणजे दहीहंडीच्या थरावर थर लावून जेवढे अपघात झाले नाहीत त्यापेक्षा दुप्पटी तिप्पटीने जास्त अपघात क्रिकेटमध्ये झालेले आहेत. माझ्या संपर्कातलेच कितीतरी अपघात, म्हणजे कोणाचं बोट कायमस्वरूपी फ्रॅक्चर झालं आहे, त्याला आर्मीत त्याला भरती होता आलं नाही बोट फ्रॅक्चर झालेलं असल्यामुळे, कोणाच्या डोळ्याला मार लागला आहे, एकाचा जीव गेला. क्रिकेट सार सारख्या खेळामध्ये, इव्हन काय कुस्तीसारख्या खेळामध्ये सुद्धा बरेचसे नुकसान झालेले, कबड्डीमध्ये नुकसान झालेले लोक, कबड्डीमध्ये आपल्या कमरेच्या हड्डीला फ्रॅक्चर झाले. आमचे एक मित्र होते, कमरेची हड्डी फ्रॅक्चर झाली आणि आयुष्यभर जीवनातूनच व्यक्ती तो बाद झाला, जीवनभर तो त्रास राहिला. त्याच्यामुळे आपण कधी कबड्डीवर बंदीची मागणी केली नाही, कधी आपण क्रिकेटवर बंदीची मागणी केली नाही. पण गोविंदाचे थर जे की लोक स्वखुशीने जातात, कोणाच्या डोक्यावर बंदूक लावलेली नसते, त्यामुळे त्या खेळावरच बंदी आणावी अशा पद्धतीचे प्रकार फक्त भारतातच घडतात. गोविंदाच्या थरांच्या अनुषंगाने हा दहीहंडीचा उत्सव खूप वेळा चर्चेत आला, खूप वेळा त्याच्यावर आक्षेप घेण्यात आले. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी की कधीच त्या ज्या सणाचं जे स्वरूप आहे, जे सुसंस्कृत स्वरूप आहे, त्या स्वरूपाची स्वरूपाचं विकृतीकरण ज्या पद्धतीने केलं जात आहे त्याच्यावर मात्र कधी कोणी भाष्य केलं नाही. गोविंदाच्या थरांची आम्हाला काळजी आहे. लोकांचे हातपाय मोडतात, एखाद दुसरा अपघात झालेला आहे प्रचंड भीषण असा मोठा, आणि त्याच्यावरून मग बहुजनांची पोरं गोविंदाचे थर रचवतात आणि ब्राह्मणांची पोरं तन्मय चिन्मय अमेरिकेला जातात पासून सगळ्या पोस्टी वाचल्या मी. बऱ्याचशा लोकांनी त्याच्यावर अक्कल पाजळली, बऱ्याचशा लोकांनी त्यावर ध्यान दिलं. पण Shri Krishna Janmashtami चा हा पावन उत्सव, हा पवित्र उत्सव, नटनट्या आणि ह्या ज्या ललना आहेत ज्या पद्धतीने तिथे येतात आणि लावण्यांसारखे कार्यक्रम, ज्या पद्धतीने बायका नाचवण्याचे कार्यक्रम दहीहंडीमध्ये होतात, हे दहीहंडीला अभिप्रेत आहे का? आज आपल्या सणांचं ज्या पद्धतीने विकृतीकरण होत आहे, म्हणजे होळीला पाणी सांडू नका, दिवाळीला फटाके फोडू नका, दहीहंडीला थर रचू नका गोविंदाचे, गणपतीमध्ये ढोल ताशे वाजवू नका, हे सगळं सांगून झालं. हे सगळं सांगत असताना कधीतरी कोणी आपल्या परंपरा, आपली संस्कृती जपा, त्याचं संवर्धन करा असं सांगताना आपल्याला दिसतं का? दोन्ही गोष्टी एक्स्ट्रीम आहेत. सरळ सगळं पाणी आपल्याला होळीतच का वाचवायचं असते, रंगपंचमीलाच आपल्याला सगळं पाणी का वाचवायचं असते, सगळं प्रदूषण फक्त दिवाळीचे फटाकेच का करतात, एकतीस डिसेंबरचे फटाके का करत नाहीत, किंवा इतर वेळी जल्लोषात जे फटाके वाजवले जातात ते फटाके प्रदूषण का करत नाहीत, हा प्रश्नसुद्धा असतो. मी खूपदा सांगितलं, व्यक्तिशः मला विचारलं तर मी स्वतः कधी फटाके फोडत नाही आणि माझ्या आजूबाजूला सुद्धा कुणी फटाके फोडत नाही. एका दुसऱ्या फटाक्याला माझा काही विरोध नाही. दिवाळी हा फटाके वाजवण्याचा सण नाही मला व्यक्तिशः विचारलं तर. पण मला राग तिथे येतो जेव्हा सगळं ज्ञान तुम्हाला दिवाळीलाच पाजळायचं असतं. रंगपंचमीला कोरड्या रंगाची होळी खेळावी या मताचा मी आहे. पाण्याचा अपव्यय होऊ नये, खूप जास्त घराच्या भिंतींवर रंग उडू नये, म्हणजे त्या याला काही मर्यादा असावी. मस्त अंगणामध्ये एक होळी खेळल्या जावी कोरड्या रंगांची, पाणीसुद्धा वापरण्यात यावे, इतकं काही पाणी लागत नाही. जेवढं दा सांगितलं ते की होळीला होळीला पाण्याचा अपव्यय होते ही शुद्ध थाप आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतींच्या मूर्तींची मूर्तींच्या ऐवजी शाडू मातीच्या मूर्त्या वापराव्या हा जो आपला आग्रह आहे याच्यातसुद्धा संशोधनाची गरज आहे. खरोखर प्लास्टर ऑफ पॅरिसने तितकं प्रदूषण होतं का जितकं सांगितलं जातं आहे, आणि शाडूच्या गणपतीने तितकं काही संवर्धन होतं का जितकं सांगितलं जातं आहे, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. शाडूची माती म्हणजे नेमकं काय असतं, ज्या पद्धतीने त्याचं ते पर्यावरणवादी गवगवा करतात, खरोखर ते तितकी कामाची असते का, खरोखर ते वाहत्या पाण्यामध्ये ती माती टाकली तर चालते का, प्लास्टर ऑफ पॅरिस खरोखर तितकं नुकसान करतं का?
किंबहुना गणपतीच्या मूर्त्यांच्या उंचीवर मर्यादा आली पाहिजे किंवा मंडळांच्या म्हणजे जे मंडळांच्या संख्यांवर मर्यादा आली पाहिजे, अशा काही गोष्टी आपण करू शकतो. पण सरसकट आपण जेव्हा म्हणतो की बाबा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच बंद करा, त्याच्यामुळे प्रदूषण होते, पाणी वापरणंच बंद करा, त्यामुळे पाण्याचा अपव्यय होतो, फटाके फोडणंच बंद करा, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अति आहेत. हा दीडशहाणेपणा आहे. कधीच कुठला पेटाचा कुठला मेंबर येऊन हा शहाणपण तो बकरी ईदलाच दाखवत नाही, तो बकरी ईदला आबाळ हाणत नाही की बाबा प्राण्यांच्या कत्तली होतात, त्याला तिथं त्याला शहाणपण सुचत नाही, त्याला सगळं काही शहाणपण हिंदू सणांवरच दाखवायचं असतं. पण हे करत असताना जे धर्माचे जे धर्ममार्तंड आहेत, ज्यांना धर्मप्रिय आहे, जे धर्माचे ज्ञानी आहेत, त्या लोकांनी अशा पद्धतीचे हे जे बिभत्स गोष्टी आपल्या म्हणजे धर्म या या नाही तर त्या प्रकारे येन केन प्रकारेन त्यांना धर्माला डाग लावायचा आहे. या पद्धतीने ज्या महिला तिथे येत आहेत, ज्या पद्धतीने ते नाचत आहेत, काल परवा कुठेतरी गौतमी पाटीलला बोलावलं होतं दहीहंडीला. कृष्णाचा जन्म आहे, कृष्णाला जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात की नैष्ठिक ब्रह्मचारी, की कृष्णाने यमुनेचं पाणी हातात घेऊन तिला म्हटलं की मी जर का नैष्ठिक ब्रह्मचारी असलं असलो तर तू मला रस्ता देशील, आणि यमुनेच्या पाण्यात दुभंगलं, विभागलं आणि मधून श्रीकृष्णाला रस्ता मिळाला. नैष्ठिक ब्रह्मचर्य काय आहे? श्रीकृष्णाच्या चारित्र्याचं ज्या पद्धतीनं हनन झालेलं आहे काही काळामध्ये, रास ही प्रक्रिया काय आहे हे तुम्हाला गाथेत समजेल. रास नेमकं कशाला म्हटलेलं आहे, रासलीला काय आहे, हे लौकिक किंवा भौतिक गोष्ट नाही आहे, त्याला समजायला ते आध्यात्मिक पातळी लागते, संपूर्णतः आध्यात्मिक गोष्ट आहे. शारीरिक सुखासाठी रास या पद्धतीने ही जी मांडणी आहे, काही दिवसांपूर्वी अमेरिकेमध्ये आपल्या भारतीय वंशाच्या एका मुलीने अत्यंत नग्न, अत्यंत अश्लील असा असं नृत्य सादर केलं रासलीलेच्या नावाखाली. त्याचे मला फोटोज माझ्या एका मित्रानं पाठवले, ते त्याची लिंक पाठवली त्या इंस्टाग्रामची, आपण काही करू शकतो का? तर मी म्हटलं इथं भारतातच एवढे एवढ्या समस्या आहेत, या महाराष्ट्रातच एवढ्या समस्या आहेत, त्या अमेरिकेत भारतीय वंशाच्या मुलीनं काय तिकडे घातलेली आहे त्याच्यावर आपण काय करू शकतो इथे बसून. सध्या समस्या खूप आहेत, काम खूप आहे, त्यामुळे त्या विषयावर मी काही केलं नाही. पण हे रासलीला याच्याबद्दलची आकलन क्षमता कमी असल्यामुळे बऱ्याचशा लोकांनी कृष्णाच्या चारित्र्याचं हनन केलं. सुषमाताई अंधारेसुद्धा त्याच्यात दहा पावलं पुढे आहेत की मी कृष्णाचा अवतार आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल की मुलीला छेडल्यानंतर त्याला विचारलं की बाबा तू का छेडतो, तर मी कृष्णाचा अवतार आहे वगैरे. हां, कृष्णाचं कॅरेक्टर असॅसिनेशन हे डाव्यांनी जितकं केलंय तितकंच उजव्यांनी सुद्धा केलंय. कृष्णकृत्य शब्द वापरतो आपण काही चुकीच्या गोष्टींना, गोरखधंदा हा शब्द वापरतो गोरक्षनाथांच्या नावावरून. आपणही काही कमी नाही आहे. त्याच्यामुळे नेमकं कृष्णाचं चारित्र्य कसं होतं, नेमकं श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण हे भगवद्गीता सांगणारे भगवान श्रीकृष्ण कशा पद्धतीने नित्य नैमित्तिक कर्माबद्दल ते कथन करतात, काम्य कर्मांचा सर्वस्वी त्याग करायला ते सांगतात, नित्य नैमित्तिक कर्म करत असताना फलेच्छेचा त्याग करत केवळ कर्माच्या प्रती प्रामाणिक राहण्याबद्दल ते सांगतात, लिव्हिंग इन the present या मुवमेंटमध्ये जगायला ते सांगतात, भूतकाळ आणि भविष्याचा भूत भविष्य कळू येई वर्तमान हे तो भाग्यहीन त्याचे जोडी, ज्या पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. आलिया भोगाशी असावे सादर किंवा ठेविले अनंते तैसेची रावे चित्ती असू द्यावे समाधान, अशा पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांनी ज्या आपल्या स्थितीची वर्णन करून स्थितप्रज्ञता आपल्याला सांगितलेली आहे, ज्या पद्धतीने जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ज्या पद्धतीने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीने माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे की म्हणून या पार्था हेतू सांडूनी सर्वथा क्षात्रधर्मी झुंजिता पाप नाही. क्षात्र कर्म करण्यामध्ये, तुझं धर्मरक्षण करण्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं पाप नाही. हे सगळं तत्वज्ञान सांगणारा हा कृष्ण, याचा जन्म, जो कर्मसिद्धांत सांगतोय, जो कर्म करायला सांगतोय, जो अर्जुनाच्या सोबत त्याच्या पाठीशी उभा असून स्वतः हातात शस्त्र घेत नाही. बरेच लोक म्हणतात ना, मंदिरात बलात्कार झाला, तुमचा देव काय करत होता? अरे देव तो श्रीकृष्णा तो श्रीकृष्णाच्या स्वरूपाने ज्याला आम्ही पूर्णावतार म्हणतो, पूर्णावतार परमेश्वर हा श्रीकृष्णाच्या स्वरूपाने सदेह अर्जुनासोबत उपस्थित असून सुद्धा हा अर्जुनावरचं शस्त्र चालवत नाही. तर तो मंदिरात तो विग्रह स्वरूपात असलेला देव तुमच्या मदतीला कसा येईल? त्यासाठी तुम्हाला धर्माचं तत्वज्ञान समजून घ्यावं लागेल. मग कशासाठी आहे देव, काय आहे, मग कशासाठी भक्ती काय, त्यासाठी ज्ञानेश्वरी वाचावी लागेल. इथं बसल्या बसल्या तुम्हाला सगळं समजणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला थोडीशी घासावी लागेल. तर हा जो परमात्मा परमेश्वर आहे, हा पूर्णावतार श्रीकृष्ण आहे, जो तुम्हाला कर्मसिद्धांत शिकवतोय, जो तुम्हाला भक्तियोग सांगतोय, जो तुम्हाला विभूती योग सांगतोय, जो तुम्हाला विश्वरूप दर्शन योग सांगतोय, तो श्रद्धादी निरूपण योग सांगतोय, तो परमात्मा परमेश्वर पूर्णावतार श्रीकृष्ण, त्याची जन्माष्टमी, त्या जन्माष्टमीला आपण बायका नाचवतोय. काय तत्वज्ञान आहे त्याच्यामध्ये? केवळ अश्लीलता, केवळ नग्नता, केवळ मनोरंजन हा आजच्या दहीहंडी उत्सवांचा भाग राहिलेला आहे. अशा पद्धतीनेच जर का हे उत्सव होत राहिले तर हे उत्सव बंद पडलेले काय वाईट. आता गणपती येणार काही दिवसांनी, तिथेही परत तेच दारू पिऊन धिंगाणे. बऱ्याच ठिकाणी मंडळांमध्ये पोरं दारू पिऊन नाचतात, अंगविक्षेप करतात, वेगवेगळे हावभाव करतात, तशा याच्यावर नाचतात. ते तसं नाचा ना, काही हरकत नाही. dj लावा, दुसरा एखादा कार्यक्रम करा, एखाद्या मर्यादित वातावरणामुळे लोकांना त्रास होणार नाही. गावाच्या बाहेर असा dj वाजवून तिथे नाचा. पण आपण गणपती गणेशोत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी कशासाठी केली होती, त्याच्यामध्ये काय त्याचं गम्य होतं, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मी असं म्हणत नाही की बिलकुल एकदम नटून थटून एकदम बिलकुल शांत चित्तानं तुम्ही मिरवणुका काढा, त्यातही गोंधळ असला पाहिजे, त्यातही कल्ला असला पाहिजे, त्यातही धिंगाणा असला पाहिजे, पण त्याची काय मर्यादा काय आहे, त्यात किती मर्यादेमध्ये त्या गोष्टी असल्या पाहिजेत. केस तर केस चौदा बेस करून जे आपण मिरवणुका काढतोय, मुळात मी सकाळी एक हे वाचली, कमेंट वाचली की मुळात गणेशोत्सव किंवा इतर हेही सगळे सण हे तुमचे उपद्रव मूल्य दाखवण्यासाठीच असतात की बाबा आमच्या समाजाचं किती उपद्रव, हरकत नाही की आम्ही सुद्धा हे करू शकतो, पण उपद्रव मूल्य असं धांगडधिंगा करून थोडी दाखवलं जातं ना. तुम्हाला संख्याबळच दाखवायचं, ते संख्याबळ दाखवायचे कित्येक माध्यम आहेत. नाचा, नाचायला हरकत नाही, पण ते नाच नाच गाणं करत असताना तो कशा पद्धतीनं झाला पाहिजे, त्या सणाची मर्यादा. तुम्ही देवाचं हे करताय ना रे, तुम्ही देवाची मिरवणूक काढताय ना, तुम्ही त्याला देव म्हणताय ना. आपला प्रत्येक देव मर्यादेसोबत येतो ना, आयुधांसोबत येतो, मर्यादेसोबत येतो, त्याच्या काही नियमांसोबत येतो, बंधनांसोबत येतो. आपण गणपतीला विद्येची देवता म्हणतो, तर विद्येची देवता तुम्हाला अशा पद्धतीने अंगविक्षेप करून आचकट विचकट नृत्य करायला तुम्हाला हे करेल का, अनुमती देईल का? जेव्हा आपण श्रीकृष्णाचा उल्लेख करतो तेव्हा Shri Krishna तो, तो सर्व तत्वज्ञानाचा जनक आहे, तो कूटनीतीचा, राजनीतीचा, सर्व जीवन जगण्याच्या पद्धतीचा जो जनक आहे, तो अशा पद्धतीने श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाला साजरं करणं कितपत योग्य आहे, हा विचार आपण करायला पाहिजे. हे हे पद्धतच बंद झाली पाहिजे. ज्या पद्धतीने ह्या दहीहंडीचे उत्सव साजरे केले जातात, मी Jitendra avhad सारख्या लोकांना सुद्धा दहीहंडी, हे लोक काय, ही तामसी लोक, ही लोक काय म्हणतात तर की नास्तिक लोक, ही लोक चंगळवादी लोक, भोगवादी लोक, ऐहिक जीवनाचा आनंद घेणारी, हे सुखलोलूप लोक, हे ज्या पद्धतीने दहीहंडी रंगवतील ती अशीच असेल, ती तामसीच असेल. हे आपल्याला समजून घेतलं गेलं पाहिजे की बाबा या दहीहंडीचं स्वरूप हे सात्विक असलं पाहिजे. हा हा मर्दानी खेळ आहे म्हणून त्याला मान्यता द्या, काही हरकत नाही. तिथे गोविंदाच्या थरावर थर रचवा, काही हरकत नाही. तिथे एखादा पडू दे, लागू दे त्याला, काही हरकत नाही. आज प्रत्येक खेळामध्ये प्रत्येक खेळामध्ये इंजुरीज झालेल्या आहेत, प्रत्येक खेळामध्ये मृत्यू झालेला आहे, त्याच्यामुळे त्या खेळावर बंदी कधीच येत नाही, लक्षात घ्या. फक्त दहीहंडीच काही लोकांच्या पोटात खुपते. चांगल्या सुरक्षित वातावरणामध्ये दहीहंडीसारखा थर थर रचवणे किंवा ते त्या गोष्टी झाल्या त्याला काही हरकत नाही, पण त्याचं स्वरूप हे मर्दुमकीचं असलं पाहिजे, त्याचं स्वरूप धाडसी असलं पाहिजे, त्याचं स्वरूप सात्विक असलं पाहिजे. हे अश्लीलता त्याच्यामध्ये येता कामा नये, हे आपली जबाबदारी आहे. ह्या अमक्या दादा मित्रमंडळ, धमका दादा मित्रमंडळ, तमक्याने गौतमी नाचवली, टमक्याने हे नाचवलं, हे अजिबातही आपल्या धर्माला धरून नाही, हे अजिबातच योग्य नाही. याला कुठल्याही पद्धतीनं आपण योग्य म्हणू शकत नाही. रामनवमीला बायका नाचवणे, वारीमध्ये बायका नाचवणे, ऑर्केस्ट्रा सांगणे, ह्या पद्धती खूप वाढत चाललेल्या आहेत. हाच काय तो कलियुगाचा प्रभाव आहे असं मला वाटते. हे तात्काळ बंद झालं पाहिजे. हे जर का धर्म अशा पद्धतीने अशा मार्गावर जात असेल तर तो मुसलमानांच्या हातून संपलेला बरा एकदाचा, कारण की तुम्ही जे करताय तो धर्म नाही. ही लढाई Hindu आणि Musalman नाही, ही लढाई धर्म आणि अधर्म आहे. धर्म नेमका काय आहे, ती मर्यादा, ज्या मर्यादा पुरुषोत्तमाची आपण पूजा करतो, ज्या मर्यादांची आपण पूजा करतो, ज्या संयमाची आपण पूजा करतो, ज्या भक्तियोगामध्ये आपण जिथे आपण चंगळवादाला आणि भौतिकवादाला तिलांजली देतो, ते महान तत्वज्ञान सांगणाऱ्या आपल्या धर्माचं असं हे केविलवाणं प्रदर्शन हे तात्काळ बंद झालं पाहिजे.
त्या धर्माची, त्या सणाची ती मर्यादा जपलीच गेली पाहिजे, राखल्याच गेली पाहिजे. हे सामान्य नागरिकांचं, Hindu म्हणून तुमचं आमचं या सरकारचं हे नैतिक कर्तव्य आहे. ह्या नैतिक कर्तव्याची आपल्याला जाण असली पाहिजे, याचं आपल्याला भान असलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय Shri Ram. हर हर महादेव.